या ठिकाणी तुम्ही ज्यावेळी तुम्हाला एखादा मुलगा मतिमंद किंवा मूकबधीर म्हणून जन्माला येतो त्यावेळी तुमची काय भावना असते? पालक म्हणून तुम्हाला काय वाटतं? तुमच्यावर प्रश्नचिन्ह असतात, माझ्या पोटी हा जन्माला का आला, किती अभिवंचना आहे, किती त्रास आहे. मला सांगितलं काही मुलं, काही पालक तो नॉर्मल आहे, सर्वसामान्य व्यक्तीकडे जास्त लक्ष येतात, त्याला काय लक्ष येत नाही. परंतु हा एक ते आपल्याला संधी मिळणार आहे. मी एक आता मला वाटतं की कुठला तरी मूवी बघितला, पिक्चर बघितला, मला माहित नाही आता, हिंदी आहे, मला नाव लक्षात नाही. त्यामध्ये मूकबधीर विद्यार्थी होता. मूकबधीर एक सत्यकथा आहे, मला वाटतं मी सांगेन सगळ्या मुलांना दाखवा तो कुठला मूवी येतो. मूकबधीर विद्यार्थी होता, त्याला लहानपणापासून खेड्या गावामध्ये शेतीमध्ये जसे तुम्ही काम करता ना असे पालक होते. पण ते पालक खूप आपल्या मुलांना काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, मुलांना शिकलं पाहिजे आणि असं वाटायचं. आई सुद्धा मुकी होती, बोलता येत नव्हतं. मग काय करायचं, ते शाळेत घातलं. त्यांना सांगितलं की कुठेतरी अशी मध्यम मूकबधीर शाळा असते, मग त्या ठिकाणी शोधून काढलं. त्या ठिकाणी शिक्षिका होत्या, त्या शिक्षिकाचा फार रोल महत्वाचा आहे या ठिकाणी. शिक्षक त्याला शिकवलं, त्या ठिकाणी गेल्यानंतर चांगला शिकला तो, त्याला पुढे शिकायचं होतं, 10वी नंतर 11वी 12वी. त्यानंतर 11वी गेलं की नॉर्मल स्कूल समज म्हणलं की ITI ला घेत आपण आलो, त्या ठिकाणी गेलं तर तिथले प्रॉब्लेम, बाकी नॉर्मल मुलं आणि या मुलं यांच्या अडचणी, त्याला खूप अडचणी यायच्या, त्याला पुढे शिकायचं होतं, 12वी झाला. परंतु त्याच्या शिकण्याची खूप जिद्द होती, खूप उर्मी होती त्या मुलांच्यामध्ये. आणि ती जी शिक्षिका होती ती बाई लेडीज, तिनं त्या मुलाला स्वतःच्या घरी घेऊन घेतलं. कारण की ती बघते ना, तळमळ बघते मुलाची, काहीतरी काहीतरी शिकलं पाहिजे, त्याचे पालक गावाकडे आहे, सगळा खर्च उचलते, ते शिकते. 12वीला त्याला चांगले मार्क मिळतात, तो म्हणता मला फॉरेनला जायचंय. फॉरेन, तो मुलगा फॉरेनला गेला, त्याला 4 वर्ष तिथे डिग्री भेटली, त्याला स्कॉलरशिप मिळाली, तो शिकला, तिथं काम केलं आणि तिथं खूप चांगल्या कंपनी अमेरिकेला गेला, नोकरी मिळवली. आणि नोकरी मिळाल्यानंतर तो भारतामध्ये आला, तिथे एक मोठी त्यांनी पेपर इंडस्ट्री मोठा उद्योग चालू केला. आता हे लक्षात घ्या, एक तुमचा मुलगा आणि तो मुलगा वेगळा आहे का? काही नाही. फरक काय आहे नक्की काय आहे? तुमचा मुलगा, आपली मुलं जी आहे, तो मुलगा तो वेगळा काय आहे, नक्की काय काय फरक काय आहे हे लक्षात घ्या. त्या मुलाला आतमधून वाटतंय की मला काहीतरी केलं पाहिजे, खतखततंय, यस मला काहीतरी केलं पाहिजे, तुम्हाला काहीतरी आपल्या मुलाला वाटतंय का? आणि त्या आई वडिलांना वाटतंय की या माझ्या मुलाने काहीतरी घडलं पाहिजे, मला ही संधी मिळाली, मला ही टॅलेंट मिळाला आहे, माझ्या मुलासाठी करायचं, माझी काहीतरी जाणीव आहे, मी काहीतरी केलं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये आपण जन्माला येतो आणि मरतो. प्राणी जन्माला येतात मरतात, पक्षी जन्माला येतात मरतात. जन्माला येतो, वाढतो, त्यांना आपले लग्न होतात, त्यांना पिल्लं होतात, आपल्या मुलं होतात, आपण म्हातारे होतो, ते मरतो आणि मरतो. याच्यामध्ये आणि आपल्या जीवनामध्ये काय फरक आहे?
आपल्या जीवनात काय फरक आहे? म्हणजे जेवढे आपल्या जीवनामध्ये जेवढे आव्हानं असतात त्याला आव्हानाला सामोरं जाऊन आणि त्यामध्ये आपली खरी परीक्षा असते. आपले सर्वस्व पणाला लावून त्या ठिकाणी आपलं सर्वस्व त्याग करून आपल्यापेक्षा जो कोण आहे त्याला महत्व, सिग्निफिकन्स, महत्व देणं आणि तेथून त्याला पुढं वाढवणं हे महत्वाचं असतं. आपण एखादं झाड लावतो, बीज लावतो, पाणी घालतो, खत देतो, वाटतं ना आपल्याला फुलं हवी, फळं हवी, मोठं हवं. तसं आपली मुलं आहेत ती, आपण त्याला जन्म दिलाय. तर तुम्हाला प्रत्येक पालकाला वाटलं पाहिजे आपला मुलगा ज्याला जन्म दिलाय, आपला कसाही असला तरी तो पुढं त्याला फळं येणार, फुलं येणार आणि मोठा होणार आणि तो एक आदर्श नागरिक आणि तो एक इतरांसाठी प्रेरणास्थान म्हणून तो पुढे यायला पाहिजे असं मला वाटतं. त्या मी का मूवीचा किंवा चित्रपटाचा उल्लेख करतो, तो व्यक्ती प्रेरणास्थान आहे. तुमची मुलं प्रेरणास्थान का होऊ शकत नाही? तुमच्या जन्मामध्ये, तुमच्या जीवनामध्ये तुमचा जीवनाला अर्थ काय आहे? तुमचा अर्थ आहे, तुमची मुलं हे तुम्हाला जीवनाला अर्थ लावून देतात, लक्षात ठेवा. लहानपणी आपले आई वडील आपल्या जीवनाला अर्थ देतात. आपल्या आई वडिलांनी आपला दुजाभाव केला असेल, भावभाव केला असेल, आपल्या लक्षात राहतं, आपण विसरत नाही. तुम्ही आठवून बघा प्रत्येकामध्ये तुमच्या आई वडील तुमच्यासाठी कसे वागले, तुमचे भाऊ कसे वागले, तुमचे नातेवाईक कसे वागले, ते विसरत नाही. आणि ते पहिलं शिक्षण आपण आई वडिलांच्याकडून घेतो, फॅमिलीतून घेतो, लक्षात ठेवा. तर तुमचं महत्व तरी तुमच्या मुलाचं शिक्षक तुम्ही पहिले तुम्ही आहेत. वयाच्या पहिल्या 8 वर्षापर्यंत, 7 वर्षापर्यंत ज्यावेळी मुलगा घरी असतो, काही आई वडील आणि घरात लोक हे मुला शिक्षक. तुम्ही त्याला कुठले संस्कार देता? तुम्ही त्यामध्ये जिद्द निर्माण करता का? नाही, तुला कळलं पाहिजे, चालता येत नाही का, चालता येत नाही, बाकी मुलगा चालतो, तुम्ही का जाऊ शकत नाही? हा मूकबधीर मुलगा आहे, तो पुढे गेलाय, तू का जाऊ शकत नाही? त्यामध्ये तुम्ही त्याची जिद्द निर्माण केली पाहिजे. तुम्ही तुमच्या मुलांच्या मध्ये जिद्द निर्माण करू शकता का, केली का, हा प्रश्न विचारा. पहिला रोल हा पहिला तुमचा, हा रोल तुमचा आहे. त्यानंतर पुढे येतो. तर पहिली शिक्षण हे आहे मुलांचं, हे तुमच्या घरामध्ये होतं. आणि त्यानंतर मग हे जे काय आपले संस्थेचे आहेत, हे जे शिक्षक आहेत, संस्थापक आहेत आणि हे कार्याध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून फलटणमध्ये अशी एक मला वाटतंय की अद्ययावत सर्व सोयी उपयुक्त एकमेव संस्था फलटण तालुक्यात आहे. मला वाटत नाही असे फार कमी हाताच्या बोटावर मध्ये एक संस्था आहे, हे तुम्हाला माहिती नाही, लक्षात घ्या. या ठिकाणी तुम्हाला सर्व सोयी सुविधा, मोफत जेवण, मोफत राहणे हे आणि उत्कृष्ट क्वालिटी जेवण आहे. इथं राहायचं, इथं यायचं आणि शिकायचं. तर यासाठी ही संस्था प्रेरित आहे. त्यामुळे संस्थेचं काम मुलांना जरी शाळेत सोडून मुलं संस्था शिकवतील, शिक्षक शिकवतील, हा भाग महत्वाचा आहे. त्यामुळे तुमचा भाग कमी होत नाही, लक्षात ठेवा पालक म्हणून. त्यामुळे तुम्हाला असं वाटलं पाहिजे की हो, माझा मुलगा पुढे का जात नाही, गेला पाहिजे, संस्था चांगली आहे, शिकलं पाहिजे, त्यामध्ये काय कमी आहे, त्याला काय दिलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. आणि उद्या आपला मुलगा एक उत्कृष्ट नागरिक आणि स्वतःच्या पायावर उभा असणारा एक चांगला नागरिक म्हणून आणि जे काही इथून पुढे मूकबधीर समाजाला निर्माण येतील त्यांच्याकडे आदर्श बघितलं पाहिजे.
या अनुषंगानं एक विचार संस्था पुढे घेऊन आली आहे. आतापर्यंत ही संस्था उभं करण्यासाठी, उभं राहण्यासाठी जे काही इतर लोकांनी फार परिश्रम घेतले, कष्ट घेतले, त्या शिक्षकांनी कष्ट घेतले, मुलांना गोळा करणं, मुलांना एकत्र करणं, शाळेत आणणं, त्यांना कन्व्हिन्स करणं, मला हे समजत नाही. पालकांना का पटत नाही की शाळा आहे, मुलांना शिक्षण का आणत नाही, मुलांना शाळेसाठी बोलावण्यासाठी का जावं लागतं? शाळा काय करते, मुलांना जाऊन सांगते पालकांना आमच्याकडे शाळा आहे या. पालकांना तरी हेजिटेट असतात, तरी त्यांना वाटतं की पाठवाय की नाही, नको पाठवायला. ते तुम्ही सांगितलं पाहिजे पालकांनी की नाही, माझा मुलगा इथं आहे, शिक्षण चांगलं मिळतं, शाळा चांगली आहे, मुलांना पाठवा. काय तर राहायची सोय आहे, मोफत राहायची सोय आहे, चांगलं शिक्षण आहे, दहावीपर्यंत शिक्षण झालं. आता इंग्लिश टीचर आहे, इंग्लिश टीचर तुम्ही सांगा ना, इंग्लिश टीचरला सांगितलं, मी त्यांना सजेशन केलं की इंग्लिश टीचर आहे की जे मुलं इथून दहावी पास होऊन गेले, त्यांचं इंग्लिश झालं नाही विषय, त्यांना जर इथं काही इंग्लिश हे घेऊन इथं शिक्षण देऊन जर त्यांना परत पास करता आलं आणि त्यांना काय संधी मिळाली तर बघा नोकऱ्या किती लोकांना मिळतात, सगळ्या नोकऱ्या मिळत नाहीत ना समाजामध्ये. मग नोकरीबरोबर स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी काय करता येईल आपल्याला? स्किल, कौशल्य, कौशल्य कसे देता येईल? कौशल्यासाठी आपण म्हणू शकत नाही या कंपनीत जाऊन तुम्ही शिक्षण घे, मग आपणच पायावर उभं राहून आपणच संस्थेच्या माध्यमातून कौशल्य विकास करण्यासाठी आणि पुढं त्या मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी काय करता येईल. मग या अनुषंगानं आपल्याकडचे दोन प्रोजेक्ट आहेत, पिशव्याचा प्रोजेक्ट आणि हे. यामध्ये संस्थेचा एवढाच रोल आहे की हे उभं करणं, हे मोठं करणं, तिथल्या मुलांना त्यामध्ये प्रशिक्षण देणं, रोजगार देणं आणि त्यांना वाटलं की आपण शिकलोय, स्वतःचा व्यवसाय करावा, स्वतः ते म्हणजे त्या मुलांना प्रशिक्षण, ट्रेनिंग, कौशल्य करून त्यांना दोन पैसे मिळण्याची संधी उपलब्ध करून देणं, या संबंधी संस्था. असे अनेक प्रोजेक्ट आहेत. अजून त्यांना म्हणले की दरवर्षी काय नवीन नवीन प्रोजेक्ट येतील, कसा आहे ते आपण बघूया. मग त्यांना मार्केटिंग, त्यामुळे प्रोडक्शन असेल, मार्केटिंग असेल, फायनान्स असेल, मॅनेजमेंट असेल, हे सगळं त्यांना कौशल्य. आणि एकदा ही मुलं तयार झाली की मला माहित आहे ही मुलं बाहेर एकदम त्यांच्यामध्ये ज्याला जरी बोलता येत नसेल, ऐकता येत नसेल, तर बाकी सेन्सेस डेव्हलप झालेले असतात, ते कसे विकसित करायचे आपल्याला पाहिजे. तर एवढं मोठं काम आहे. तर प्रत्येकानं आपलं लक्षात ठेवायला की आपला रोल काय ठेवायचा. प्रत्येकाचे जीवन, प्रत्येक माणूस जन्माला येतो, प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये वेगवेगळे चढउतार असतात. ते विचार केला की माझ्या घरामध्ये मी तीन भाऊ आहेत, आई वडील तिन्ही भाऊ वेगळे आहेत, का वेगळे आहेत? प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळे आहेत, प्रत्येकाचं वेगळं वाटतं, का वेगळे आहे? आणि हेही विचार केला पाहिजे आपल्या जीवनामध्ये आपण जो जन्माला आलो, काय जन्माला आलो आणि आपण जाताना काय घेऊन जाणार आहे. आपण जाताना फक्त एवढंच घेऊन जाणार आहे की आपण आपल्या समाजासाठी, आपल्या मुलांसाठी आपला स्वार्थ बाजूला ठेवून काय त्याग केला आणि तेच घेऊन जाणार आहे. त्याला म्हणतात संस्कार.
आणि हेच आहे, तुम्ही किती किती प्रॉपर्टी कमवली, किती हे काय हे काय, ही शून्य आहे. शेवटी शेवटी जाताना तुम्ही पाठीमागून बोलून जाईल तरी तुम्हाला हे समजलं की माझी मुलं आहेत, माझ्या पायावर आहे, माझ्या मुलांना नाव कमवत आहे, माझ्या मुलं आनंदी आहे, हे घेऊन जातो. आणि माझ्याबरोबर मी इतरांच्यासाठी, इतरांच्या मुलांसाठी, समाजासाठी काय केलेलं आहे, त्यांना किती मदत केली, हे आपण बरोबर घेऊन जातो. हे लक्षात ठेवा. तर एक लक्षात ठेवा की पहिली गोष्ट तुम्हाला दायित्व की आपण जीवनामध्ये काहीतरी करावं लागतं. मी नेहमी सांगतो माझ्या मित्रांना की एक खलील जिब्रान नावाचे एक खूप मोठे एक लेखक आणि तत्वज्ञ होऊन गेले. त्यांचं प्रोफेट नावाचं एक पुस्तक आहे. मी माझ्या कार्यालयामध्ये आणि माझ्या व्याख्यानामध्ये नेहमी मांडतो. तो म्हणतो की त्यांनी बरेच मुलं काय असतात, तो म्हणतो मुले आपली मुले नसतातच, जीवाला जगण्याची इच्छा होती म्हणून जन्म घेतो. आपण म्हणतो नाही माझी मुलं आहेत, नाही, त्याला वाटलं तुमच्या पोटी जन्म घ्यायचा म्हणून तो जन्माला येतो. त्याला वाटलं, पण त्यांनी तुम्हाला सिलेक्ट केलेलं आहे, त्याला वाटलं तुमचे नसतात. हे पहिला लक्षात माझा. मग त्याला तुम्ही प्रेम देऊ शकता, लाड देऊ शकता, पण तुम्ही ते विचार देऊ शकत नाही. त्यांनी तो विचार घेऊन आलेला आहे, तो बीज घेऊन आलाय, तो वाढणार आहे. मग हे करत असताना आपला रोल काय आहे? माळ्याचा रोल असतो. रोप लावायचं, पाणी द्यायचं, खत द्यायचं, तिथं कमी नाही पडायचं. त्याला विचार द्या, संस्कार द्या लहानपणापासून, कमी नाही पडायचं. मग तो विवेक, कुठले विचार दिले, कुठले संस्कार दिले, काय केलंय आपण, तो बघतो लहान मुला आई वडिलांच्याकडे बघतो, विचार करतो, त्याला बोलता येतं, सगळं कळतं, खूप आपल्याकडे खूप छान कळतं, सगळं सगळं कळतं आणि तो वाढतो. मग तो बरोबर कुठली फळं येणार, काय फळ तो ठरवेल ना, बीज आलाय. हे करत असताना आपलं काय आहे की आपण नक्की काय करतोय. तर तो दुसरा म्हणतोय की नक्की काय आहे, कुणाला काय, आपण म्हणतो जीवनाला काहीतरी अर्थ प्राप्त करून द्यायला पाहिजे. आपल्या जीवनाला अर्थ म्हणजे काय? अर्थ म्हणजे पैसा नाही, संपत्ती नाही ना. अर्थ म्हणजे काय? काहीतरी मिनिंग. मग जीवनाला काय? तर म्हणतं की तुमच्या जीवनाला खरं तुमचं अर्थहीन जीवन आहे तुमचं. जर तुम्हाला अर्ज नसेल, उर्मी नसेल, आतमधून काहीतरी उर्मी आहे, यस मला काहीतरी केलं पाहिजे, त्या मुलाला असं वाटलं पाहिजे मला काहीतरी केलं पाहिजे, आहे का तुमच्यामध्ये उर्मी आहे का? मी समाजामध्ये जगत आलोय, मी फक्त प्रपंच करते, संसार करते, याशिवाय आतमधून आपल्यामध्ये काहीतरी फायर आहे का, अग्नी आहे का, स्पार्क आहे का? यस मला काहीतरी केलं पाहिजे, हे प्रत्येकात असलं पाहिजे. यस मला काहीतरी वेगळं केलं, शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत मी आहे, त्यापेक्षा मला अजून काहीतरी केलं पाहिजे. ही उर्मी, ही तळमळ, ही भावना आतमध्ये सतत असली पाहिजे, ते असली पाहिजे. ते जर नसेल तर जीवनाला काय अर्थ? दुसरं म्हणतो ते असून चालणार नाही. तुम्हाला नॉलेज पाहिजे, माहिती पाहिजे, ज्ञान पाहिजे. काय केलं पाहिजे? मला वाटतं काहीतरी केलं पाहिजे, उद्या बंदूक गोळ्या आहे नाही, नक्की मला काय केलं पाहिजे? मुलांच्या मध्ये आहे, मग त्याला काय केलं पाहिजे? मग तो त्यांचा मुलगा आता पालक बोलले ना, त्याला शिकायचं होतं, शिकायचं होतं, काहीतरी करायचं होतं, बरोबर ते बोलले, मग काय केलं पाहिजे? हा तुमचा आहे. त्याला तुझा भाव करू नका, त्याला प्रेम द्या, समज द्या, मग त्याला वाढवा, मग त्याला नॉलेज, त्याला नॉलेज कमी नॉलेज, पहिल्यांदा आपल्याला नॉलेज आहे का विचार करा.
कारण आपल्याच नॉलेज नसतं, आपल्याच ज्ञान आपण काय करायचं, मग आपल्याला ते तळमळ असली पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, मग आपल्याला एक ज्ञान पाहिजे, आपण काही केलं पाहिजे. मग आपण काय पुस्तक वाचतो, आपल्यापेक्षा हुशार त्याला विचारतो, ग्रंथ वाचतो, विचार करतो, हे करतो, त्यातून समजतं आपल्याला काय केलं पाहिजे. आणि ज्ञान असून सुद्धा शून्य आहे जर त्याला वर्क नसेल तर, काम नसेल तर. तर काय तुम्हाला माहित आहे, या ठिकाणी पाणी घातलं, आंब्याचं बिला की झाड येत, अरे नॉलेज लावा ना तुमच्या ठिकाणी, काहीतरी करा ना, ऍक्शन पाहिजे ना, वर्क पाहिजे ना त्या ठिकाणी का. मग त्याला काम लागतं आणि काम असून सुद्धा काय उपयोग नाही, त्यामध्ये प्रेम लागतं. ठीक आहे, तुम्हाला माहित आहे आज मी पेरलं तर पीक येणार आहे, हा मग ठीक आहे, माहिती असेल मग त्याला ठीक आहे, खायला पाहिजे, लावा, लावलं की अरे प्रेमानं करा, ते जीव जन्माला घालताय तुम्ही त्याला, त्याला काय लागतं, ते जीवामध्ये स्वतःला होता, तो ज्यावेळी जन्माला येतो त्यावेळी तुम्ही तेव्हा तुम्ही जी वाढ झाली तुमची वाढ व्हायला त्याशी एकरूप व्हा, त्याशी एकरूप व्हा, त्याला पाणी द्या, खत द्या वगैरे द्या आणि त्या ठिकाणी तुम्ही त्याला प्रेम करा. म्हणजे जी गोष्ट तुम्ही करता त्यामध्ये एकरूप होऊन गेलं तर त्याला म्हणतात की वर्किंग विथ लव्ह. तन मन धन देह भान करून केलं हे शिकवा, त्या शाळेत ना देह भान करून शिकवायचं, अभ्यास करायचा देह भान करून. त्या ठिकाणी तुम्ही देह भान होऊन एखादी गोष्ट करता त्यावेळी तुम्ही एक परमोच्च अवस्थेला पोहोचता, ईश्वर लीन होता, लक्षात ठेवा. तुम्ही ॲथलेटिक ज्यावेळी देह भान ठेवून पळता त्यावेळी तो गोल्ड मेडल प्राप्त होतो. जो विनर असतात ना, विनर आणि लुजर असतात त्यामध्ये एक आहे. लुजरला माहित असतं अर्ज असते, काहीतरी करायचं असतं, नॉलेज असतं, काहीतरी करायचं असतं, काम काहीतरी करतो, परंतु वर्किंग विथ लव नसतं. एवढाच फरक आहे विनर लुजरमध्ये. आपण विनर आहे का लुजर, आपल्याला सगळ्या गोष्टी माहित आहेत, पण खरंच आपण एखादी गोष्ट देहभाव करतो का, तन मन धन ओतून करतो का? मला जर एखादा मी जर त्याला संगीताचा क्लास आहे, त्याला तबला वाजतोय, तबला वाजवत असेल तर त्याला सगळं भूक तहान कुठं आहे सगळं विचार, आई वडील बाबा सगळं विचारलं पाहिजे. तो फक्त तोच तन्मयतेने जाऊन क्षण येतो, 1 तास 15 मिनिटं, त्या ठिकाणी 30 लोक विनर होतात, 30 लोक ईश्वर प्राप्ती करतात. हे काय ईश्वर प्राप्तीचं हे एक साधन आहे. आपला 4 योग सांगितले, कर्मयोग, देह भान करून करणे, दादासाहेब थोरवे यांचा कर्मयोग आहे. काय का सर सोडून द्या, मला हे करायचं कर्मयोग. दुसरा एक भक्तियोग. तुम्ही आता वारीला जाणारे लोक असतील ना पंढरीच्या, खरंच तुम्ही जेवढे भक्तीनं जेवढे भावनानं तुम्ही त्या ठिकाणी एकरूप व्हाल त्या ठिकाणी लगेच येते. दुसरा आहे कर्मयोग, नाही का? कर्मयोग म्हणजे तुम्ही कर्मयोग, त्यात क्रियायोग. क्रियायोग म्हणजे तुम्ही जी काय कृती कराल, जी काय भांडी घासता ना तुम्ही घरामध्ये स्वयंपाक करता ना, ती सुद्धा तेवढ्या तन्मयतेने तल्लीनते केली पाहिजे की प्रेमाने केली पाहिजे, ते सुद्धा क्रिया आहे, ऍक्शन विथ लव्ह. हे सिंपल सांगतो, हे अभ्यास करा, ऍक्शन विथ, त्याला म्हणतात क्रिया. मग त्यापेक्षा ऍडव्हान्स क्रिया शिकायची असेल तर तुम्हाला भरपूर योगाचे कोर्सेस आहेत, मेडिटेशन आहे, योगा आहे, शिका, चांगला आहे, मुलांना शिकवा आतापासून. त्याला म्हणतात क्रिया. आणि ज्ञान योग म्हणजे ज्यांना ह्या सगळे जन्मताच माहित आहे, विवेकानंद आहे, ज्ञानेश्वर आहे, ते येताना जन्माला घेऊन येतानाच अशा गोष्टी संस्कार घेऊन आले, ते ज्ञानयोग म्हणतात. तर हे बघा, म्हणजे आपल्या जीवनाला तुम्ही अर्थ प्राप्त करून घेण्यासाठी तुम्ही काय करता, तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा पालकांना. संस्था आहे या ठिकाणी मुलांना स्वतःच्या पायावर शिक्षण फक्त देणं. मी माझ्या शाळेत शिकतो, मला 10वीपर्यंत शिकवलं, मला 12वीपर्यंत शिकवलं, मी माझं ग्रॅज्युएट झालो, मी पोस्ट ग्रॅज्युएट झालो, पुढे काय मला शोधायचंय. ही शाळा तुमच्या मला शिकवते, शोधून काढते, शिकवते आणि पुढे कुठल्या संधी आहेत पायावर उभं करण्याचा प्रयत्न करते. अशी संस्था, अशा शाळा तुम्हाला फार कमी मिळतील, जे मुलांना लहानपणापासून पायावर उभं राहणे आणि स्वतःचा एक चांगला नागरिक बनण्याचे प्रयत्न करणे, अशा शाळा फार कमी मिळतील. त्यापैकी एक संस्था आहे, हे विसरू नका. आणि हे लोकांच्या पण पसरलं पाहिजे आणि तुमचा सहभाग मुलांच्या स्किल डेव्हलपमेंटमध्ये असला पाहिजे. विसरू नका, तुमचा मुलगा हा तुमचा मुलगा छोटा नाहीये, त्याच्या ग्रोथमध्ये तो वाढला, मोठा झाला म्हणजे तुम्ही मोठा नाही, लक्षात ठेवा. तो ज्याला एखाद्या व्यक्तीला संकटात ज्यावेळी मदत करतो, अडचणीत ज्यावेळी मदत करतो, निस्वार्थीपणे मदत करतो, त्यावेळी तो मोठा होतो आणि आतून आपण आतमध्ये मोठा, लक्षात ठेवा. आपली आंतरिक ग्रोथ होत असते, लक्षात ठेवा. नक्की काय आहे, स्वतःचा संवाद साधा या गोष्टी. त्यामुळं हे जे चाललं आहे या ठिकाणी फक्त शाळेचं नाही, संस्थेचं नाही, विद्यार्थ्याचं नाही, पालकांचं नाही, आपलं एकत्रित आहे. ज्यावेळी आपण एक होतो त्यावेळी आपण काही अचीव करू शकतो, लक्षात ठेवा. हे आहे ना, हा त्यांचा प्रोजेक्ट आहे ना, हा इंडियाचा प्रोजेक्ट आहे, हा काहीच प्रोजेक्ट नाही म्हणतो मी, छोटा नाही. तर असे होऊ शकते की ह्या संस्थेच्या माध्यमातून, असे ह्या लोकांच्या माध्यमातून असं काय होऊ शकतं की हे जे प्रोडक्ट जगात जाऊ शकतात, एक्सपोर्ट होऊ शकतात, हे जाऊ शकतं. पण हे विजन आपल्याकडे असलं पाहिजे, प्रत्येकात इन्व्हॉल्वमेंट असलं पाहिजे, प्रत्येकाचा फायदा होणारच आहे ना. पण यापेक्षा आपली भूमिका असला पाहिजे की समाजामध्ये जो उपेक्षित घटक आहे त्याचं भलं व्हायला पाहिजे, समाजामध्ये त्याला मान मिळाला पाहिजे आणि स्वतःच्या पायावर पडता आला पाहिजे. हे मोठं होणार आहे, पण हे एकत्रित आलं तर होऊ शकतं. आपण इथून गेला की तुम्ही घरचे येऊन चार आहे, कोणाचा शेतात आहे, कोणाची नोकरी आहे, पण झोपताना तुम्ही विचार करा, 2 क्षण विचार करा, 5 मिनिट विचार करा, यस माझा काय जीवनामध्ये, आजच्या जीवनामध्ये मी काय केलं जेणेकरून माझ्या आतमध्ये बदल, समाजासाठी काय केलं, मुलांसाठी काय केलं, इतरांसाठी काय केलं. झोपताना 5 मिनिट विचार करा, सकाळी उठल्यानंतर 5 मिनिट विचार करा. फक्त हा रोल जाताना फक्त तुम्ही स्वतःची चांगली कर्म घेऊन जातात, बाकी काय घेऊन जातात नाही, लक्षात ठेवा. आणि तुमच्या सुदैवानं तुम्हाला फार मोठी संधी मिळाली.
तुम्ही त्याला कमतरता समजा संधी म्हणतोय मी, शिक्षा तुम्हाला संधी मिळाली तुमच्या घरामध्ये, तुमच्या दारामध्ये, तुमच्या आसपास संधी मिळाली की जेणेकरून तुम्ही चांगली समाजसेवा, लोक समाजसेवा करायची इच्छा असते. आमच्या ऑफिसमध्ये लोक समाजसेवा नोकऱ्यामध्ये अडकले, मग काहीतरी करतो, चला इकडे डोनेशन देऊया, तिकडे डोनेशन देऊया, ह्याला मदत करूया, पण ती कुठं माहित नाहीये. आदिवासी भागात कपडे वाटून देऊया, करतात ते एक आहे. पण तुम्ही स्वतः इथं राहून स्वतः इन्व्हॉल्व होऊन स्वतःमध्ये समाजसेवा करा आणि समाजसेवा करत असताना खरंच आपण त्या भावनेनं, त्या ध्येयभाव होऊन, त्या एकरूपतेने करतो का हे विचार करा. ह्याबद्दल तुम्ही स्वतःचं रिफ्लेक्शन करा. ती साधना आहे. मी ह्याला मला मदत करायची, हा रडतोय, खरंच माझ्यावर रडतोय तर माझ्यामध्ये राग येतोय, द्वेष येतोय, त्या ठिकाणी बघितलं पाहिजे खरंच माझ्यामध्ये काय. ही साधना आहे, हे टूल आहे. आपल्या आसपास जे कोण गोष्ट आहेत, आपला मुलं असू देत, आपले शिक्षक असू दे, आपली पत्नी असू दे, मुलं, हे आपल्या वैयक्तिक आंतरिक उन्नतीचे साधन आहे, टूल्स आहेत. ते तुम्हाला शिकवतात. जेवढा कठोर प्रसंग, जेवढा संकट जीवनामध्ये, त्यातून आतमध्ये आपण उभा गेलं पाहिजे. तर नाही, मी माझ्यामध्ये पॉसिबिलिटी आहे, माझे आहे, मी कुठेही काही करू शकतो, तर हे तुमचे आहे. तर या अनुषंगाने एकत्र या, आपल्या मुलांच्या विचार करा. संस्था तुमच्या पाठीशी आहे, शिक्षक तुमच्या पाठीशी आहेत. मुलं तयार होतात, पण मुलं तुमची जबाबदारी सुद्धा आहे मुलांच्या बाबतीत. शाळेत सोडली संपला असं होत नाही. विचारा मुला काय करतोय, शिक्षकांना विचारा काय करतोय.